मित्रांनो, आज आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस. मी दुपारी व्हिडिओ करत आहे, मार्केट थांबलेलं आहे. मी तुम्हाला सुमारे दोन महिन्यापूर्वी सोनं विकून चांदी घ्यायला सांगितलेली होती, ती यूट्यूबवरची पोस्ट मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की भारताने जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्यांमध्ये चार कोटी चाळीस लाख अंश चांदी विकत घेतलेली आहे. तर भारतासारख्या राष्ट्राला एवढी चांदी घ्यायची गरजच काय आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर. तर त्यावेळेस व्हिडिओही केलेला होता, त्याचे दोन पार्ट्स आहेत, ते तुम्ही परत बघितले तरी चालतील. आणि त्याच वेळेस मी सांगितलेलं होतं की डिसेंबर बाराला मी सोनं घ्यायला सांगितलेलं होतं, पण त्याच्याही अगोदर मी तुम्हाला एकोणीस, म्हणजे तुम्हाला नव्हतं सांगितलं, पण माझे जे मित्र आहेत त्यांना मी एकोणीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबरला सांगितलेलं होतं की सोनं विकत घ्या, सोनं भरपूर वाढणार आहे आणि त्यापासून आपल्याला कमीत कमी पंचवीस टक्के फायदा होईल. तर सोनं त्यावेळेस पंचवीस काय जास्तीच वाढलं आणि यावेळेस मी तुम्हाला सोनं विकून चांदी घ्या असं दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं. आता चांदी घ्यायची वेळ अजूनही आहे. आता चांदीची लेवल मात्र विकत घ्यायची जी आहे ती एक लाख पाच हजाराची झालेली आहे. कारण आज चांदी मी सकाळी पण सांगितलेलं होतं की चांदी वाढणार आहे, फक्त बघत राहा, कारण आपल्या हातात काहीच नाही. तर चांदी आज एम सी एक्स लेवलला एक लाख अकरा हजाराला गेली. तर ही सर्वात हायेस्ट लेवल आहे आणि यापुढेही चांदी वाढणार आहे. पण काळजी घ्या, काळजी घ्या म्हणण्याचं कारण फक्त बघत राहा, घाबरून जायचं कारण नाही आहे. त्याचं कारण असं आहे की जसे जसे भाव वाढत जातील तसतसे वरच्या लेवलला चांदी विकणारे बरेच जण येतील आणि ते विकल्यामुळे भाव थोडासा खाली होईल, पण तरी पण तो परत वर जाईल. हा भाव चुकून माकून जर एक लाख पाच हजाराला तर बिंदास विकत घ्यायला हरकत नाही. विकत घेताना तुमच्या सल्लागाराचा सल्ला घेऊनच विकत घ्या, माझ्या सांगण्यावरती जाऊ नका. आणि तुमचे पैसे आहेत, तुम्ही डिसिजन घ्यायचा आहे, प्रॉफिट लॉस दोन्ही तुमचाच आहे. तुमच्या पैशांची पूर्ण काळजी घ्या. चांदी अजूनही वर जाणार आहे, काही महिन्यामध्ये ती सव्वा लाखाला पोचेल व त्याच्यानंतर काही महिन्यामध्ये दीड लाखाचा टप्पा ओलांडेल, हे नक्की आहे. कारण चांदीची स्केअरसिटी आहे, चांदी ही डिमांडपेक्षा सप्लाय खूप कमी आहे. तर त्याच्यामुळे आत्ता फक्त चांदी घ्यायची वेळ आहे. ज्यांच्या ज्यांनी सोनं विकत घेतलेलं आहे त्यांनी ते जसं तसं ठेवावं, कारण सोनं हे पुढं आणखीन जास्ती वाढणार आहे. पण सध्याच्या पिरियडमध्ये चांदी जास्ती वाढणार आहे. त्याचा अर्थ सोनं विकून चांदी घ्या असा आत्ताची वेळ नाही. तर वेळ आली तर मी तेही सांगेन. जसं दोन महिन्यापूर्वी मी सांगितलेलं होतं की सोनं विकून चांदी घ्या, त्यावेळेस सोनं चांदी एकाच लेवलला होते, म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजाराच्या आसपास होते. त्याच्यामुळे ते विकणं आणि घेणं हे फायदेशीर होतं. आज मात्र नाही. आज चांदी आहे एक लाख अकरा हजाराला, सोनं मात्र अठ्ठ्याण्णव हजाराच्या आसपास आहे. त्याच्यामुळे याच्यातला फरक खूप असल्याकारणाने सोनं विकून चांदी घेणे हा आजचा पर्याय नाही. चला, धन्यवाद मित्रांनो, एवढं माझं ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही काम करा. धन्यवाद, बाय.